स्वराज्याचा शत्रू औरंगजेब याचे उदात्तीकरण करणे सपा आमदार अबू आझमी यांना चांगलेच महागात पडले. त्यांच्या या वक्तव्याचा राज्यभरात तिखट प्रतिक्रिया उमटत आहेत. विरोधकांनी अबू आझमी यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा खटला नोंदवण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी चांदिवली विधानसभा क्षेत्रात मंगळवारी शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून निदर्शने करण्यात आली. सपा आमदार अबू आझमी यांच्या विरोधात आमदार दिलीप लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य युवासेना कार्यकारिणी सदस्य प्रयाग दिलीप लांडे यांच्या नेतृत्वाखाली साकीनाका पोलीस ठाणे परिसरात निदर्शने करत आमदार अबू आझमी यांच्यावरती राष्ट्रद्रोहाचा खटला नोंदवण्याची मागणी पोलिसांकडे करण्यात आली आहे. या दरम्यान युवासेनेचे कार्यकारिणी सदस्य प्रयाग लांडे यांनी साकीनाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश शिंदे यांची भेट घेऊन महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान करून स्वराज्याचा शत्रू औरंगजेब याचे उदात्तीकरण केल्याबद्दल समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांच्यावरती राष्ट्रद्रोहाचा खटला नोंदवण्यात यावी अशी मागणी युवासेना चांदिवली विधानसभा विभागाच्या माध्यमातून एका निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी प्रयाग लांडे यांच्यासह शिवसेना उपविभाग प्रमुख सागर तुळसकर, शाखा प्रमुख अजय कांबळे, सुशील जाधव, युवासेना विभाग प्रमुख क्रांती राणे, ज्येष्ठ शिवसैनिक मिलिंद जाधव आदीसह शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे पहा, आज आपण सर्वांनी चॅनलच्या माध्यमातून पाहिलं असेल की अबू आझमी हे जे औरंगजेब, मला वाटतं औरंगजेब यांची वंशज आहे आणि त्यांनी या ठिकाणी पाठवलेले जे पिल्लू आहे आणि औरंगजेबचे वंशज म्हणून ते त्याचीच त्या ठिकाणी गुणगान गाण्याचं काम करत असतात. आणि त्यांनी जे आक्षेपार्ह असं वक्तव्य केलेलं आहे की औरंगजेब हा चांगला राजा होता आणि ह्या वक्तव्याने महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, हिंदू धर्माचा आणि या संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम जनतेचा अपमान झालेला आहे. आणि अबू आझमी या औरंगजेबाच्या पिल्लाच्या माध्यमातून अशा प्रकारे नेहमीच अशी घाणेरडी वक्तव्य, देशद्रोही आणि धर्मद्रोही वक्तव्य करण्याचं काम अबू आझमी करत असतात आणि नेहमी आज नव्हे तर सनातन धर्माच्या नेहमी विरोधामध्ये ते त्या ठिकाणी बोलत असतात. आणि आज अतिशय खालच्या पातळीवर त्यांनी असं औरंगजेबची जे तारीफ करण्याचं काम केलेलं आहे याचा आम्ही संपूर्ण युवासेना या ठिकाणी निषेध करतो. आणि आज संपूर्ण राज्यभर युवासेना, शिवसेना असेल, महिला आघाडी असेल आणि इतर सर्व हिंदू संघटना असेल या गोष्टीचा निषेध करतो आहे. आणि त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी औरंगजेब यांचा वंशज अबू आझमी याचा पुतळ्याचं दहन करण्याचं काम केलं आणि साकीनाका पोलीस ठाण्याला, स्थानिक पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलेलं आहे की अबू आझमी यांच्यावर कडक कारवाई लवकरात लवकर झाली पाहिजे आणि त्यांची आमदारकी या ठिकाणी रद्द करण्याचं काम केलं पाहिजे. कारण की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि इथल्या महापुरुषांच्या बद्दल ज्यांनी विरोध केला, संघर्ष केला, अशा लोकांबद्दल जर तुम्ही इथे गुणगान गात असाल तर याचा संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जाती धर्माची लोकं याचा निषेध करतील आणि अबू आझमी यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे आणि त्यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे, ही युवा सेनेची मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही आज आंदोलन केलेलं आहे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।